सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए, अब आपकी स्पेशलिटी जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाए। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
Arogya Jagruti.
जमतंय जमतंय, करा करा.
Sports secretary doctor Archana Sane, joint secretary.
Very good.
किसी के लिए भी
आणि या आम्ही जमून जे मजा करतोय ते आता मला वाटतं वर्षभर.
Very good. Good. Good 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 good.
Doctor Vandana madam कोणालाही रात्री पण झोपू देणार नाही दिसतंय, सकाळी पण लवकर उठवणार आहेत त्या, त्याच्यामुळे मजा येणार आहे सर्वांना.
मी बोललोच नाही काय.
डॉक्टर वंदना काबरा, फिटनेस अवेअरनेस करण्याचं माझं काम आहे.
Okay, concentrate, concentrate, concentrate guys. Good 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 good.
Right.
Very
Right.
Out.
Right.
आता एक मिनिट, एक मिनिट, थोडं मजा येते गेम मध्ये. ज्याच्या हातात बॉल तो खाली नाही बसणार, तो खाली बसणार तो पण आउट.
Right.
Bend पण नाही व्हायचं, काय नाही काय.
Left.
Vikas Deshmukh.
Thank you.
एक मिनिट.
मॅडम, डॉक्टरांना एवढा busy शेड्यूलमध्ये वेळ काढावा लागतो, त्याच्यावर काय सांगणार तुम्ही?
एक out, ओके, आउट. 2 मिनिटं.
एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये आम्ही अशा ॲक्टिव्हिटीज करतो, म्हणजे जेवढा जास्त माणूस Busy असेल तेवढा जास्तीत जास्त वेळ तो कुठल्याही ॲक्टिव्हिटीसाठी देतो.
कॉन्सन्ट्रेट, मजा येते. Go. मी म्हटलंच नाही काय.
आणि आपल्याला माहित आहे की जेवढा आपण बाकीच्या ॲक्टिव्हिटीज करतो तेवढंच आपल्याला जर माइंड आणि बॉडी
Background music. थोडा
Sir, out.
तर त्यासाठी आपल्याला बाहेर निघणं आणि स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी घेणं अतिशय महत्वाचं आहे.
Ready? Left.
आणि IMA Chhatrapati Under able guidance of our secretary Vandana Kabra and secretary Doctor
तुमको आउट करने का है सामने वाले को. सामने वाले को आउट करना है, सामने वाले को आउट करना है. थांबा थांबा थांबा, नाही नाही, थांबा.
ओके, ये फाइनल राउंड है, ओके.
परत एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
And Akshay, our clinical secretary.
एक minute. नाही.
This is We are doing, We are enjoying all activities and today is the first Zumba activity.
हाँ. Right.
Thank you, thank you.
Out.
Enjoy.
I
We are here. We represent Aurangabad Gynae Society along with IMA, and we are very happy to be here for this Zumba event. We enjoyed a lot. And it's such a fun-filled activity.
And music better than doctors. So today's event highlights this importance of health in the life of doctors. Wonderful organization by Vandana and her whole team. Congratulations.
इंडियन मेडिकल असोसिएशन का और पास्ट स्पोर्ट्स सेक्रेटरी दो बार रह चुका हूँ. तो आज का जो जुम्बा एक्टिविटी है, ये सब डॉक्टर्स को अपने जो बिजी लाइफस्टाइल है, इंडियन मेडिकल असोसिएशन हर वक्त कुछ अलग डॉक्टर्स के लिए अपनी प्रैक्टिस छोड़ के कल्चरल इवेंट है, स्पोर्ट्स इवेंट है, सब इसमें इन्वॉल्व करते हैं। तो उसी का एक पार्ट बोल के आज डॉक्टर वंदना काबरा मैडम ने ये स्पोर्ट्स का एक्टिविटी लिया है और इसके अंदर सभी डॉक्टर्स, बड़ों से लेकर जो सीनियर डॉक्टर्स है, वो भी इसके अंदर उतने इन्वॉल्व है जितने बच्चे हैं। तो हाँ, तो इसका हम एंजॉय कर रहे हैं और इंडियन मेडिकल असोसिएशन एक फिटनेस का संदेश दे रहे कि डॉक्टर्स फिट है तो सोसाइटी फिट है।
Thank you sir.
मैं डॉक्टर अक्षय मारावार, क्लिनिकल सेक्रेटरी। आज का झुंबा एक्टिविटी ये सब लोगों के फिटनेस के लिए रहता है, तो वैसे ही डॉक्टर लोगों के फिटनेस के लिए आईएमए ने अरेंज किया हुआ इवेंट है। सब लोगों ने एंजॉय किया एंड एवरीबॉडी शोइंग कि we all are fit, society should be fit.
मध्ये मध्ये.
Good morning, everyone.
Okay.
Today, IMA Chhatrapati Sambhajinagar is we are playing Zumba activity.
Good. Surprise करना है, surprise करना है.
Our first activity, it is enthusiastic. It is Everyone is gathered at 5:38 in the morning and we are playing different different games and everyone is participated actively.
out. एक दोन.
And this type of activity get all the IMA members and we are all together.
Okay, next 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 next.
Sir. <laughs>
Good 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 good. Fast fast. Out. Good good. Fast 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 fast.
अरे आओ. राईट.
Three cheers for IMA Chhatrapati Sambhajinagar.
Three cheers for IMA Chhatrapati Sambhajinagar. नमस्कार, मी डॉक्टर उज्ज्वला दहिफळे, अध्यक्ष, इंडियन मेडिकल छत्रपती संभाजीनगर. आज आम्ही स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये झुंबा घेतलेला आहे आणि यासाठी सर्व IMA मेंबर्सनी इंथुझियास्टिक आणि चांगल्या पद्धतीने सहभाग नोंदवला. या ठिकाणी आम्ही झुंबा ॲक्टिव्हिटी घेतली, त्याचबरोबर वेगळे वेगळे स्पोर्ट्स घेतले आणि यामध्ये फक्त IMA मेंबरच नाही तर त्यांच्या फॅमिलीने सुद्धा एन्जॉय केलेला आहे. This is spirit of IMA Chhatrapati Sambhajinagar आणि अशाच प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज इथून पुढेही चालत राहतील. माझ्या धन्यवाद.
मी डॉक्टर विकास देशमुख, सेक्रेटरी, IMA Chhatrapati Sambhajinagar. आम्ही ही जी ॲक्टिव्हिटी घेतलेली आहे झुंबा आणि this is just beginning, म्हणजे सुरुवात आहे आणि आमचा पूर्ण वर्षभर असा कार्यक्रमाचा मानस आहे. आणि ज्याप्रमाणे तुम्ही बघितलेलंच आहे या ठिकाणी की फक्त IMA मेंबर्सच नाही तर त्यांचे फॅमिलीज, त्यांची मुलं, किड्स, फ्रेंड्स सर्व मिळून या ठिकाणी आम्ही एक एन्जॉय करतोय. सकाळपासून 2 तास चक्क नाचतोय आणि मला वाटतं वर्षभर आम्ही असंच हे करणार आहोत आणि उत्साह असाच राहणार आहे आमचा. Thank you.
Doctor Vandana Kabra, joint sports secretary. Zumba activity घेतली, खूप लोकांनी पार्टिसिपेट केलं. सगळे IMA families आल्या होत्या आणि डॉक्टर फिट राहिले तर सोसायटी फिट राहील हा आमचा उद्देश आहे आणि सगळ्यांनी काही ना काहीतरी फिटनेस ॲक्टिव्हिटी नेहमी करत राहावी असं आम्हाला डॉक्टरांना नेहमीच वाटतं.
अर्चना सानंद, जॉईंट सेक्रेटरी आहे. आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर ही ॲक्टिव्हिटी सुरू केलेली आहे. त्यामुळे आम्ही वर्षभर खूप छान फिटनेस ॲक्टिव्हिटीज करू आणि सगळे डॉक्टर्स फिट राहतील. Thank you so much.
Me doctor Praful Jatade, treasurer, IMA. आज सकाळी आम्ही 6 वाजल्यापासून डॉक्टर्स जे की एवढे बिझी असतात आपल्या शेड्यूलमधनं, पण सर्वजण सकाळी 6 वाजता आपल्या फॅमिलीसोबत आले आणि हा जो एक वेगळा उपक्रम आहे झुंबा, हा दहिफळे मॅडम, देशमुख सर आणि काबरा मॅडमच्या अंडर आम्ही केलेला आहे आणि या सर्वांनी खूप जास्त एन्जॉय केला आहे. वेगवेगळे स्पोर्ट्स आम्ही घेतच असतो, पण यावेळेस झुंबा घेऊन एक वेगळा उत्साह, एक वेगळा जोश दिसला आणि वर्षभर आम्ही सर्वजण अशा ॲक्टिव्हिटीज घेत राहू. Thank you.
Arogya Jagruti.